नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुवारी ही विशेष सेवा करा. जीवनातल्या सर्व अडचणी दूर होतील, तुमचे दिवस बदलतील आणि तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. गुरुवारचा दिवस हा स्वामी महाराजांचा, आपल्या गुरुचा दिवस मानला जातो. म्हणून या दिवशी आपण ही विशेष सेवा आपल्या घरात राहून अवश्य करायला पाहिजे. घरातल्या एका सदस्याने जरी केली तरी लाभ संपूर्ण परिवाराला, संपूर्ण कुटुंबाला होतो. तुम्ही नक्की जाणून घ्या ही सेवा कोणती आहे आणि ही सेवा केली तर दुसरी कोणती सेवा तुम्हाला करण्याची गरज सुद्धा पडणार नाही. तर मित्रांनो, गुरुवारची विशेष सेवा. गुरुवारी केस धुवायचे नाही. शक्य होत असेल तर गुरुवारी पिवळे वस्त्र, पिवळे कपडे आपण परिधान करावेत. गुरुवारी आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ करायचा, त्याच्यावर हळदीचे लेपन करावे. गुरुवारी नित्य सेवा करा. गुरुवारी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचायचा आहे आणि अठरावा अध्याय वाचायचा. गुरुवारी अकरा माळी जप करायचे. महाराजांच्या मूर्तीचे अभिषेक करायचे. मूर्ती नसेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यावा. अकरा वेळी तारक मंत्र म्हणा. गुरुवारी नैवेद्य दाखवा. पंधरा ते वीस मिनिटे ठेवून तो घरातील सर्वजण खा. रोज जर दाखवला तर फारच उत्तम. रोज जमत नसेल तर गुरुवारी महाराजांना नैवेद्य नक्की दाखवा. गुरुवारी तुळशीला गाईचे कच्चे दूध वाहा. गाईला चण्याची डाळ खायला द्या. गुरुवारी विष्णू सहस्त्रनाम वाचायचे. वाचायला नाही जमले तर मोबाईलमध्ये मोठ्या आवाजात लावावे. तर मित्रांनो, ही गुरुवारची सेवा तुम्ही अवश्य करा. तुमचे दिवस नक्की बदलतील. सर्व अडचणी, सर्व संकट, समस्या, दुःख तुमच्या जीवनातले दूर होतील. फक्त गुरुवारच्या दिवसाची ही सेवा सेव्ह करून ठेवा आणि दर गुरुवारी अवश्य करा. श्री स्वामी समर्थ.